तुमचं काही ठराव देखील झाले, नाशिकमध्ये मोर्चा काढण्याचा निर्णय झाला, नेमकं काय?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांमध्ये जी नाराजगी आहे, कांद्याचा भाव असेल, अवकाळी पाऊस एवढे आल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर नाही झाला, खरीपाचं पीक वाया गेलेलं आहे, अनेक प्रश्न इथं कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेने मांडले. मी अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम लोकांकडून सूचना घेतल्या, त्यावेळेला ज्या सूचना मला ऐकल्या त्या ऐकल्यानंतर मग त्याच्यावर निर्णय घ्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर मालेगावमध्ये असणारे मागावर काम करणारे जी लोकं कारागीर आहेत त्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगार तरुणांचा प्रश्न आहे. नाशिक सुधारलं, विकसित झालं सांगतात, पण इथल्या लोकांचे प्रश्न अजून सुटले नाही. त्या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा भविष्यकाळामध्ये भूमिका ठोस घेतील. सामान्य लोकांचा न्याय देण्यासाठी आपण या संदर्भामध्ये निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. वरिष्ठांशी चर्चा करून फार मोठ्या प्रमाणात मोर्चा येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या प्रश्नासंदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये काढला जाईल असं मी सूतोवाच केलेला आहे.
आपण सांगितलं की 2 महिने कष्ट करा, परत तुम्ही असे म्हटलं की कदाचित या निवडणुकीमध्ये यश मिळणार नाही पण 29 साठी तयार आहे, नेमकं काय सांगायचं आपल्याला?
असं आहे की लगेच 27ला, 26ला, 25ला, 24ला लगेच यश मिळणार नाही. आपलं मेहनत करून पार्टी वाढवण्याच्या संदर्भातली संघटना मजबूत करावी अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. आमचं उद्दिष्ट आणि लक्ष आहे 2029ला हे सरकार जे आहे हे बदलून सामान्य माणसाचा आणि शेतकऱ्यांचा, गरिबांचा सरकार आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी संघटना मजबूत आणि कार्यकर्त्यामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे, आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. जो मरगळ निवडणुकीच्या नंतर विधानसभेच्या पराभवानंतर लोकांमध्ये कार्यकर्ते मागाने अनेक लोक पक्ष सोडून गेलेले आहेत. एक काळ असा होता की नाशिक जिल्हा म्हटल्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, तिथे या पक्षाला परत तशा पद्धतीचं उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक जण गेल्यानंतर सुद्धा आज जो पवार साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे सामान्य, तो आज उत्साहाने इथे उपस्थित होता. त्यांना उमेद देऊन भविष्यकाळाची वाटचाल करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
एकी नाहीये, एक वाक्यता नाहीये 3 पक्षांमध्ये असे तुम्ही म्हटलात, नाही तर 2 मंत्री तर घरीच गेले असते, का बरं एक वाक्यता नाही?
नाही, महायुतीमध्ये एकी नाही आहे. आमच्यामध्ये या ठिकाणी आंदोलनाची दिशा तिन्ही पक्षांनी एकत्रित घेतली महाविकास आघाडीने, तर या सरकारचे वाभाडे किंवा सरकार अडचणीत आणू शकतो अशी आमची ताकद निश्चितपणाने उभं करू. कारण आमच्या ताकदीला विभाजनाचा प्रयत्न करून सत्ता बहुमताने आणल्यानंतर पाचवी सत्तेच्या ह्याच्यावर ही मंडळी मस्तीमध्ये आहे.
नाही, 2 मंत्री घरी गेले.
त्यांना 2 राजीनामे 100% झाले असते, परंतु ते राजीनामे घेताना विधानसभा किंवा रस्त्यावर आम्ही एकत्रपणे जर या 2 मंत्र्यांच्यावर भूमिका घेतली असती तर जनतेच्या आणि सरकारच्या, जनतेच्या आणि लोकांच्या दावापोटी या मंत्र्यांना राजीनामा द्यायला लागला असता. परंतु सत्तारूढ पक्षाच्या लोकांना माहिती आहे, आंदोलनाची भूमिका घेतली तर ते गांभीर्याने घेत नाही. भविष्य काळामध्ये याच्या पद्धतीची रणनीती आम्हाला ठरवावी लागेल.
उद्धव ठाकरे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की स्वबळाची तयारी करा, सगळ्या जागांवर आपल्याला युतीमध्ये लढता येईलच असं नाही. भूमिका काय नेमकी महाविकास?
माझी भूमिका अशी आहे की आम्ही सगळ्या जणांची विभागणी न होता आपण आघाडी म्हणून प्रथमतः आपण चर्चा करावी. मी जिल्ह्याच्या नेत्यांना अधिकार आम्ही दिलेला आहे, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय घ्यावा, परंतु पहिलं महाविकास आघाडी म्हणून जिल्ह्यातले प्रमुख तुम्ही बसा, चर्चा करा, तुम्हाला काय वाटली अडचण तर वरिष्ठ पातळीवर आम्ही लक्ष घालू. पण स्वबळाच्या बाबतीमधला जर कोणी तयारी विचार करत असेल तर आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी आमची जेवढी ताकद असेल तिथं आम्ही ताकदीने उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पण मनसेला सोबत घेण्याची तयारी उद्धव ठाकरेंकडनं केली जाते, काँग्रेस काहीसं नाराज दिसतंय, तुमची काय नेमकी भूमिका आहे?
आजच्या घडीला तो निर्णय अजून झालेला नाही, त्याच्यावर आत्ताच आम्ही वक्तृत्व करणं बरोबर दिसणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला हा विषय होईल त्यावेळेला वरिष्ठ पातळीवर चर्चा करून काय निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
पण प्रदेशाध्यक्ष या नात्याने तुम्ही अनुकूल असाल का? कारण उद्धव ठाकरे एका बाजूला मनसेसोबत आहे, दुसरीकडे इंडिया आघाडीच्या बैठकीत आहेत.
असं आहे, आत्ता आमची महाविकास आघाडी भक्कमपणाने आहे, त्यावर आम्ही प्रदेशचा अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी ठाम आहे.
हो हो.
उद्या या बाबतीमध्ये निर्णय काय होईल ते बघितल्यानंतर त्याची भूमिका घेऊन पक्षाच्या वरिष्ठ नेते पवारसाहेब वगैरे आम्ही बसून निर्णय घेऊ. आजच त्याच्यावर मी स्टेटमेंट घेऊन काय करणार? शेवटी हा पक्षीय निर्णय आहे, काय शशिकांत शिंदे एकट्याचा नाही.
साहेब,
शिंदे साहेब, 27 लाख लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. ज्या पुरुषांनी त्याचा लाभ घेतला त्यांच्यावर येत्या 15 दिवसात गुन्हे दाखल केले जाणार आहेत.
उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं मला वाटतं. माझा तर आरोप असा आहे की ज्या मंत्र्यांच्या कालावधीमध्ये मी मागेही सभागृहात सांगितलं होतं, 2023 साली GR निघाला होता, त्यामध्ये लाभार्थी कोण असावं हा निकष ठरलेला होता. तो ठरलेला असताना सुद्धा सरसकट सर्वांना निवडणुका जिंकण्यासाठी यांनी पैसे वाटले. हे काय स्वतःच्या खिशातून वाटले नव्हते, हे पैसे जनतेचे वाटले होते. आणि जनतेचे पैसे जर चुकीच्या पद्धतीने लाभार्थ्यांना दिले तर तुम्ही यामध्ये वसूल करावे अशा प्रकारची मागणी होती. दुर्दैवाने त्यावेळेला सांगण्यात आलं की पूर्वीच्या लोकांकडून ते वसूल केले जाणार नाही, महिला भगिनींकडून वसूल केले जाणार नाही. हे महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलं, सरकारमधले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मग आता सरकारवर त्याचा बोजा वाढायला लागलेला आहे, म्हणून आता हे निकष वेगवेगळे करून आलेले आहेत. मला असं कळतं आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होईपर्यंत आता ही चौकशी सुद्धा थांबवलेली आहे. म्हणजे लोकप्रियतेच्या माध्यमातून मतं मिळवून निवडून येणं मी समजू शकतो, परंतु या असल्या प्रकारच्या असलेल्या प्रलोभन दाखवून निवडणुकीच्या काळापुरती परत ती थांबवणं सरकार किती हातबल आहे दिसून येत आहे.
भाजपच्या प्रवक्त्या ह्या आता न्यायाधीश झालेल्या आहेत, काय प्रतिक्रिया?
असं आहे की मला वाटतं काही दिवसापूर्वी याच्यात सरन्यायाधीशांनी सांगितलं होतं की मी ज्यावेळेला निवृत्त होईल तेव्हा मी लाभाचं पद देणार नाही. ज्यावेळेला न्यायव्यवस्था ही निपक्षपणाने असावी अशा प्रकारचा संदेश सरन्यायाधीश देतात. आता ते जर देत असताना सुद्धा अशा पद्धतीची नियुक्ती होत असेल, भाजपचे प्रवक्ते सांगतात की 2024ला त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता 2024ला राजीनामा दिला तर त्यांचा विचार बदलला आहे का, या शोध घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कल्पना नसेल, परंतु एखाद्या पक्षाच्या नेत्याचे नातेवाईक सरन्यायाधीश आहे म्हणून त्याच्याकडे त्याच पक्षाच्या अँगलने बघून त्यांच्यावर संशयाने बघण्याची प्रवृत्ती मागच्या कालावधीमध्ये आम्ही पाहिलेली आहे. मग आपण या असलेल्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही सरन्यायाधीश केला असेल, आता न्यायव्यवस्थेवरच आमचा विश्वास राहिलेला आहे, बाकी कोणावर राहिलेला नाही. ती सुद्धा न्यायव्यवस्था जर संशयाच्या भोवऱ्यामध्ये किंवा अशा प्रकारच्या चर्चेच्या भोवऱ्यामध्ये येत असेल ते दुर्दैव आहे. मला वाटतं की मग अशा प्रकारचे नोटरी, अशा प्रकारचे सरकारी वकील मागच्या कालावधीमध्ये दिले काय याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल.
साहेब, बेस्टच्या महाप्रबंधक पदावरून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. एकाच पदावर दोघांनी नियुक्त्या दिलेल्या आहेत आपल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना. दोघांमध्ये कुठेतरी स्पर्धा बघायला मिळते, वेगवेगळ्या ठिकाणी ही स्पर्धा सध्या बघायला मिळते.
तिन्ही सरकार हे चालव सरकार आहे. सध्या पाचवी बहुमत आहे, परंतु एक वाक्यता नाही. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पूर्ण सर्व सरकारच्या मंत्र्यांचे अधिकार स्वतःकडे घेतलेले आहेत. यावरूनच कळतंय की सर्व आलबेल नाही. खर्चाला बंधन घालायचं, निर्णयाला बंधन घालायचे, चुकीचे निर्णय होतात का नाही यामध्ये जर एकमत होत नसेल त्या सरकारमध्ये काय चाललंय हे जनतेला सुद्धा कळलेलं आहे. त्यामुळे फार त्यांच्यामध्ये एकवाक्यता आहे असं दाखवण्याचा जरी प्रयत्न केला तरी एकवाक्यता नाही हे सिद्ध झालेलं आहे.
उद्धव ठाकरे देखील आज दिल्लीमध्ये आहेत, एकनाथ शिंदे पण दिल्लीमध्ये आहेत, अमित शहाची भेट घेत आहेत. नक्की काही राजकीय योगायोग वाटतोय का?
नाही नाही, त्यांची भेट कशासाठी आहे माहीत नाही, पण उद्धवजी ठाकरे जे आहेत ते इंडिया आघाडीच्या बैठकीला गेलेले आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्याच्या होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्याची धोरणं, निवडणूक आयोग अशा वेगवेगळ्या विषयावर पक्षीय चर्चा इंडिया आघाडीच्या होणार आहे. पवारसाहेबसुद्धा तिथं आहेत. अशा बैठकीमध्ये निर्णय काय याच्या संदर्भातून ते गेलेले आहेत.
साहेब, स्थानिक
शिंदे साहेब, ते कांद्याच्या बाबतीत प्रश्न आहे. नाफेडचा घोटाळा या ठिकाणी सुरू आहे, कांदा खरेदीचा गेल्या वर्षी पण झाला होता. आपल्या पक्षाकडून कुठेही आंदोलन होताना दिसत नाही.
मी आता जाहीर केलं ना, अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम जाहीर केलं की पहिलं आंदोलन कांद्याचंच होईल आणि शेतकऱ्यांचं होईल. याचं कारण असं आहे, नाफेडमधून कांदा खरेदी करावा, परत या ठिकाणी निर्यातीच्या बाबतीमधली भूमिका घ्यावी. कारण आता नाफेड खरेदी करत नाही आणि नाफेडमधून खरेदी करतात ते ह्यांचेच व्यापारी करतायत, ही तक्रार आलेली आहे. आता याचा जाब विचारू आम्ही. आणि शेतकरी घटक, अहो कांद्यामुळे सरकार बदललेले आहे. जर सरकारच्या बाबतीमध्ये फक्त आंदोलन झाले की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मग दिल्लीमध्ये बैठक घेतलेली दाखवतात, मग अशी धोरणं ठरवलेली जाहीर केली जातात, प्रत्यक्षात त्या शेतकऱ्याला कुठल्याही न्याय मिळत नाही भावना आहे, त्याच्यावर आम्ही मोर्चा काढणार आहोत.
Okay, thank you.
धन्यवाद.